नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. दिवाळीत सध्या खरेदीसाठी दुकानांमध्ये मोठी गर्दी पाहायला मिळते आहे. खरेदी करताना तुम्हाला माहीतही नसेल की दुकानदार कोणत्या जातीचा, धर्माचा आहे ते. मात्र या उलट अहिल्यानगरमध्ये मुस्लिम दुकानांवर बहिष्कार टाकल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. यामागचं कारण ते म्हणजे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार sangram jagtap यांनी केलेलं एक आवाहन. दिवाळीत हिंदूंकडून खरेदी करा असं आवाहन त्यांनी केलं होतं. संग्राम जगतापांच्या आवाहनानंतर अहिल्यानगरमधील दुकानांवर भगवे झेंडेही लावण्यात आले. गिराईक हे भगवे झेंडे पाहूनच दुकानात जाऊन हिंदूंकडून खरेदी करत आहेत. यामुळं मुस्लिम दुकानदारांचं मोठं नुकसान झालंय. वसुबारसच्या दिवशी देखील नेहमीच्या तुलनेत 25%च धंदा झाल्याचं तेथील मुस्लिम दुकानदारांकडून सांगण्यात येत आहे. कच्चं तेल तर आपण इराण, इराक यांसारख्या मुस्लिम देशाकडून आयात करतो, मग देशातील मुस्लिम दुकानांवर बहिष्कार का, असा सवाल अहिल्यानगरच्या दुकानदारांकडून विचारण्यात येतोय. आमदार sangram jagtap यांनी मोदींना निवेदन करावं की मुस्लिम देशांकडून तेल खरेदी बंद करावी, अशी टीका येथील स्थानिक मुस्लिम दुकानदारांकडून करण्यात येते आहे.